नमस्कार मित्रांनो, माझं नाव मोहन प्रभाळे आणि आत्ता आहेत आपण पिंपरी सांडसमध्ये आणि आपल्यासोबत आहेत एक सुजान शेतकरी गोपीनाथ काळे सर. आज शेती करता करता एक जोडधंदा असला पाहिजे म्हणून आज सरांचा आहे ना गायांचा गोठा आहे आणि आज गायांच्या गोठ्यावर आहेत आपण. आणि आज आपण आरोग्यावरती काम करतो तर नुसत्या माणसाच्याच आरोग्यावरती नाही, आज पशूंचं पण आरोग्य आहे. तर आज आपल्या कंपनीचे युनिक प्रोडक्ट आहे Ayu Feed नावाचं. तर मागच्या बऱ्याचशा दिवसापासून काळे सर हे प्रोडक्ट वगैरे वापरतात. तर काळे सर, तुमचा थोडासा परिचय आणि ज्या काही गोष्टी वापरल्या तुम्ही तर त्याच्यातून तुम्हाला काय बेनिफिट झाला? आज बघा, आज हे एक एक लाख लाख दीड दीड रुपया, लाख लाख दीड दीड लाख रुपयाचे गाय आहेत, बरोबर का नाही?
बरोबर.
आज त्यांचं पण जर आरोग्य नाही सांभाळलं आपण तर हे नुकसान होतंय का नाही? तर ह्याच्यातून काय तुमचा एक परिचय करून द्या आणि ह्याच्यातून काय तुम्हाला बेनिफिट भेटला हा मेसेज तर आपल्याला लोकांना द्यायचा आहे.
होतं आहे सर. हॅलो, माझं नाव गोपीनाथ सुदाम काळे, मुक्काम पोस्ट पिंपरी सांडस, तालुका हवेली, जिल्हा पुणे. तर मी एवढंच सांगू शकतो की ह्या ह्या प्रोडक्टमुळे माझ्या गायींच्या वरती चकाकी वगैरे चांगली आलेली आहे.
बर
दुधाची फॅट वगैरे वाढलेली आहे आणि ते जे गाई वेल्यानंतर जार वगैरे व्यवस्थित पडतो. प्रोडक्ट चांगले आहे.
बर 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 बर. आता बघा, जर आपण पाहू शकता की सर म्हणले की चकाकी वगैरे, तर आज खरंच ह्या पण गोष्टी आज पाहता येतात की प्रत्येक गायीवर आहेत ना आज चकाकी वगैरे दिसते. आज वाटतं का नाही सर? बघा, एक एक गाय आहेत ना दीड दीड लाख रुपयाची गाय आहे आणि अज्ञानापोटी जर कुठल्याही शेतकऱ्याला जर व्यवस्थित नाही सांभाळता आलं तर तोच पैसा म्हणजे खाऊ घालायच्या ऐवजी लोकांचा हॉस्पिटलमध्ये खर्च जातो.
हो, आहे. हो.
तर तुम्ही ह्या काही गोष्टी जेव्हापासून वापरता तेव्हापासून तुमच्या आता बघा एक जवळपास 15-16 गाया दिसतात तुमच्या वगैरे, तर डॉक्टरांची वगैरे व्हिजिटमध्ये काही कमी म्हणजे झाले असं तुम्हाला वाटतंय का?
हो. हा फरक झाला ना. हे जे महिना डॉक्टर यायचे ते आता खूप जास्त प्रमाणात कमी यायला लागले.
सर सांगतात की जे हॉस्पिटलला वगैरे लागणारा खर्च होता ना तो पण कव्हर झाला वगैरे आणि जनावरात वगैरे एकदम तेज वगैरे येते.
कमी.
दुसरी गोष्ट, वेल्याच्या नंतर जे काही इश्यू वगैरे होते त्याच्यानंतर लागवडीचे वगैरे पण विषय तुमचे बरेचसे होतात वगैरे.
हो, हो. हो, हो.
तर आज लोकांना काय मेसेज असेल काळे सर? आज बघा हे सने जेवढं प्रूव्हन क्वालिटीचं प्रोडक्ट मार्केटमध्ये आणले तर एक शेतकऱ्यांना काय तुमचा मेसेज आहे?
शेतकऱ्यांना मी म्हणतो की बाबा तुम्ही वापरून पहा, तुम्ही रिझल्ट घेऊन पहा. तुम्हाला समोर रिझल्ट, प्रोडक्ट वापरल्यानंतर रिझल्ट येणारच आहे.
ओके,
त्याच्यामुळे तुमची खात्री पटणार आहे.
बर बर बर, म्हणजे तुम्ही खुश आहे?
मी खुश आहे. हो.
Yes yes yes. तर चालतंय मित्रांनो, चला सरांच्या गाया वगैरे आहेत ना तुम्हाला म्हणजे जवळून की बाबा खरंच ह्या काय गोष्टीत काय चेंजेस झाले ना, तर तुम्हाला गायाबद्दल थोडंसं म्हणजे एक फोटोमध्ये पण व्हिडिओमध्ये पण तुम्हाला त्याची जी क्लॅरिटी जनावरांची ना तुमच्या लक्षात वगैरे येईल. खूप म्हणजे तेज आज आपण ह्या गायावरती पाहतोय.
वा वा, छान, अतिशय सुंदर सुंदर. बऱ्याचशा वेळेला काय होते बघा, म्हणजे शेतकरी ना जनावरांना त्यांचं आरोग्य पाहत नाहीत, नुसतं कुठंतरी बाबा दूध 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 दूध, पण आरोग्य पाहिलं तर दूध भेटत सर, बरोबर का नाही?
बरोबर. बरोबर, बरोबर.
तर खरंच छान वाटतं सर, आज एवढे मोठे तुमच्यापाशी जनावर होत वगैरे, पण त्यांना एक स्टँडर्ड आहार तुम्ही देताय वगैरे.
बरोबर.
फार बघा ना, म्हणजे फार आयुफीडचा फार मोठा खर्च पण नाही असा.
नाही, नाही.
आज बघा तुम्ही किती दिवसापासून वापरताय,
साधारणतः हे वर्ष, एक वर्ष झालं वापरतोय.
दुधात पण वाढ असेल, त्याच्यानंतर
हो, हो. फॅट पण हो, फॅट पण हो.
फॅटमध्ये वाढ आहे आणि बाकीचे पण इश्यू वगैरे शॉर्ट वगैरे आहे.
हो, हो.
तर येस, लोकांना पण हाच मेसेज आहे बाबा, आज ह्या काही गोष्टी आहेत ना तर त्याचा वापर करा. Okay, thank you.
Okay.